संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरणात अटक झालेल्या walmik karadबाबत आता आणखी एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. walmik karad 31 डिसेंबरला पुण्यात सीआयडीला शरण आला, पण त्याआधी 30 डिसेंबरचे 2 व्हिडिओ समोर आले आहेत, ज्यामुळे walmik karad Beed जिल्ह्यातच बिनधास्त वावरत होता आणि तिथूनच तो पुण्याला आपल्या गाड्यांच्या ताफ्यातून गेला अशी चर्चा सुरू झाली आहे. anjali damania यांनीही ट्विट करून याबाबत काही सवाल उपस्थित केलेत. walmik karad पुण्याला ज्या गाडीतून आला आणि सीआयडीला समोर गेला ती गाडी 30 डिसेंबरच्या रात्री काही गाड्यांच्या ताफ्यात होती अशी चर्चा आहे. पांढऱ्या रंगाची स्कॉर्पिओ MH 23 BG 2231 नंबरची ही गाडी होती. ही गाडी शिवलिंग मोराळे यांच्या मालकीची आहे. walmik karad 30 डिसेंबरच्या रात्री सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावरून 3 आलिशान गाड्यांचा ताफा घेऊन पुण्याला गेल्याची चर्चा आहे. त्यामुळे शरण येण्यापूर्वी बीडवरून पुण्याला गेला होता का असा सवाल उपस्थित केला जातोय. बीडच्या मांजरसुंबा भागातले हे व्हिडिओ असल्याचं सांगितलं जातंय. walmik karad आणि त्याच्यासोबतच्या लोकांनी एका हॉटेलवर जेवण केलं, तसंच एका पेट्रोल पंपावर गाडीत डिझेल भरण्याची चर्चा आहे. याच गाड्या धाराशिव जिल्ह्यातल्या पारगाव टोल नाका इथे रात्री 1:36 पास होताना दिसतायत. या गाड्यांमध्ये बसून walmik karad पुण्याला गेला अशी चर्चा आहे. या संदर्भात anjali damania यांनीही व्हिडिओ ट्विट करत काही मागण्या केल्या आहेत. walmik karad आणि विष्णू चाटे सकट सगळ्या आरोपींना आर्थर रोड जेलला पाठवा, गुन्हेगाराला गुन्हेगारासारखं वागवा, प्रत्येक वेळी हातात बेड्या ठोका अशी मागणी केली गेली आहे. तर तपास पूर्ण झाला असं सीआयडीने कोर्टात सांगितलंय. असं असेल तर हिअरिंग आणि ट्रायल मुंबईत करा, हायकोर्ट मार्फत कोर्ट मॉनिटराइज इन्क्वायरी करा, धनंजय मुंडे यांचा ताबडतोब राजीनामा घ्या अशा मागण्या त्यांनी केल्या आहेत. या नवीन व्हिडिओमुळे Walmik Karadला फरार असताना कोणी कोणी मदत केली असा सवाल उपस्थित केला जातोय. त्याचबरोबर walmik karad पोलिसांसमोर शरण येईपर्यंत यंत्रणेला का सापडला नाही? ज्या गाडीमधून तो शरण आला ती गाडी आदल्या रात्री बीड जिल्ह्यातल्या मांजरसुंबा इथे होती, तर त्या गाडीचा आणि Walmik Karadचा संपर्क सुरू होता किंवा walmik karad त्याच गाडीतून आला असण्याचीही शक्यता आहे. हे जर का खरं असेल तर पोलीस यंत्रणा त्यावेळी काय करत होत्या असा सवालही उपस्थित होतोय. पण सध्या समोर आलेल्या व्हिडिओमधून एवढे गंभीर आरोप होत असताना walmik karad त्याच्या ताफ्यासह बीड जिल्ह्यात मुक्त संचार करत होता का हा प्रश्न तर अनुत्तरितच आहे. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.